नमस्कार मंडळी, आज ना मंडळी कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत. मस्त अशा चमचमीत झाल्या होत्या, कुरकुरीत क्रिस्पीपणा आला होता. काही टिप्स आहेत या ठिकाणी, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि झटपट होणारे आहे, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही. काही टिप्स आहेत त्याच्यामध्ये कुरकुरीतपणा येण्यासाठी, अजिबात तेलकट न होण्यासाठी. तर बघू शकताय मस्त अशा ब्राऊन कलरमध्ये मी तळून घेतलेल्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कोथिंबीर कापून धुवून घेतलेली आहे, तर अगोदर धुवून कापून सुकवून घेऊ शकताय तुम्ही. तर इथं मी अगोदरच कापून धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामधलं चाळणीमध्ये पाणी काढण्यासाठी ठेवलं होतं. तर पूर्णपणे पाणी निथळून गेलेलं आहे, अजिबात कोथिंबीरला पाणी राहिलेलं नाही. तर बघू शकता अशा बारीक ह्याच्यामध्ये कोथिंबीर कापून घ्यायची आहे, फ्रेश कोथिंबीर घ्यायची आहे, मस्त लागते वडी खायला याची. तर इथं मी अर्धा कपाच्या जवळपास मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठानं कुरकुरीतपणा खूपच येतो याला आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे.
1 कप
बेसनचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यातलं पाव कप इतकं बेसनचं पीठ मी कपामध्ये ठेवलेलं आहे. आणि सुरुवातीला थोडं थोडंच पीठ घालून घ्यायचं आहे, नंतर पुढं चालून किती पीठ लागलं मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तीळ घेतलेले आहेत, पांढरे तीळ घेतलेले आहेत. मोठ्या चमच्याने 2 चमच्याच्या अंदाजे मी इथं तीळ घातलेला आहे याच्यामध्ये. तर आता हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा इतकी आणि लाल तिखट घालायचं आहे. जास्त काही मसाल्याचा वापर याच्यामध्ये करायचा नाही. तर 2 चमच्याच्या जवळपास मी इथं लाल तिखट घातलेलं आहे. जिरं असं हातावर क्रश करून टाकायचं आहे, ओवा पण हातावर क्रश करून टाकायचा आहे. ओवा घातल्याने वडी पचायला खूप हलकी जाते. तर बघू शकताय मी इथं लिंबू पिळून घेत आहे. लिंबूनी मस्त असं टेस्ट चमचमीत येते, म्हणून मी इथं लिंबू पिळून घेत आहे. तर आता इथं सगळ्यात महत्त्वाची टिप्स सांगणार आहे. बघू शकताय मी इथं 1-2 चमच्याच्या जवळपास दही घेतलेलं आहे. दही आवर्जून घालायला सांगेन, दहीने खूप छान टेस्ट पण येते आणि कुरकुरीतपणा पण येतो आणि जास्त तेलसुद्धा पकडली जाणार नाही आपली कोथिंबीर वडी. तर बघू शकताय मी इथं 2च चमच्याचा वापर केलेला आहे दह्याचा. तर 2च चमचे घाला, जास्त नका घालू. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे सगळं मिश्रण.
लसूण वाटून घेतलेलं मी विसरली होती, नंतर टाकलेली आहे व्हिडिओमध्ये, पुढं चालून तुम्हाला दिसेलच. तर बघू शकताय इथं मी पाणी अजिबात राहिलेलं नाही कोथिंबीरला तरी पण मी थोडंसं जरी पाणी राहिलेलं असेल तर ॲब्झॉर्ब होऊन जाईल याच्यामध्ये.
करून घ्यायचं आहे. म्हणजे
राहिलेलं पाव कप पीठसुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळंच पीठ मला 1.75 कप पीठ बेसनचं लागलेलं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ लागलेलं आहे. हे बघा लसूण वाटून घेतलेलं मी याच्यात टाकत आहे आता. आणि थोडंसं पाणी घालून घालून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला एक वाटीच्या जवळपास पाणी लागलेलं आहे. ज्या वाटीमध्ये दही घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी मोजून घेतलेलं आहे. तर बघू शकता थोडं थोडं घालून आपण घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे याचा. हे बघा, नंतर पुढं थोडंसं मी पिठाचं प्रमाण वाढवलेलं आहे. बघू शकताय पीठ मळून झालेलं आहे. दोन भागामध्ये डिवाइड करायचं आहे. जर एकच मोठी वळकुटी बनवली तर प्लेटीमध्ये बसणार नाही, म्हणून मी दोन भागामध्ये डिवाइड केलेलं आहे. तर असं चौकोनी भाग करून घ्यायचा आहे किंवा चौकोनी आकार द्यायचा आहे. दोन्ही वळकुटींना चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. वळकुट्या बनवून झाल्या की याला वरनं थोडंसं तीळ लावून घ्यायचं आहे, म्हणजे छान दिसतं. आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर लावू शकता, नाही तर स्किप केलं तरी चालेल. तर बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं वरनं लावून घ्यायचं आहे. आता इथं गॅस ऑन केलेला आहे, कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यावरती एक स्टँड ठेवलेला आहे, प्लेटवरती ठेवलेली आहे, त्याला तेल लावून घ्यायचं आहे. चिपकणार नाही पण शक्यतो तेल लावून घ्यायचं आहे. मस्त आपल्या कोथिंबीर वड्या फुलून येतात किंवा फुगून येतात, अशा फुलतात ह्या वळकुट्या पूर्णपणे असं फुलून येतात. तर पुढं चालून मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर आता याला वरती झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनिटासाठी याला उकडून घ्यायचं आहे. उकडून थंड करूनच दाखवणार आहे मी तुम्हाला. बघू शकताय मस्त अशा फुललेल्या आहेत आणि मस्त अशा उकडून झालेल्या आहेत आपल्या वळकुट्या दोन्ही पण कोथिंबीर वडीच्या. तर आता याला थंड झाल्याच्या नंतरच कापून घ्यायचं आहे शक्यतो, तर गरमामध्ये वड्या पडणार नाहीत. अशा पातळ जेवढ्या पाहिजे तुम्हाला तेवढ्या स्लाइसमध्ये वड्या कापून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अप्रतिम लागतात, ह्या चवीला खूप भन्नाट लागतात. कोण पाहुणे रावळे वगैरे आले तुमच्या घरी तर नक्की बनवून पहा. आता तर कोथिंबीर स्वस्तच झालेली आहे. तर बघू शकताय मस्त अशाच पद्धतीने मी वड्या पाडून घेत आहे. आता तळण्याची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. तेल गरम करून घ्यायचं आहे, मीडियम गरम करायचं आहे आणि शक्यतो पॅनमध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे. असं पसरट पॅन घ्यायचा आहे. पॅन नसेल तुमच्याकडे तर दोशाचा तवा वगैरे असतो, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, जास्त तेल घालायचं नाही. कोथिंबीर वडी तळल्याच्या नंतर जे तेल आपलं हिरवं होतं आणि नंतरनं कोणत्या भाजीमध्ये यूज करावं असं वाटत नाही त्याचा. तर बघू शकताय मी इथं शक्यतो पॅनमध्येच तळत आहे. तुम्ही दोशाच्या तव्यामध्ये तळून घ्या, लवकर तळली जाते वडी आणि क्रिस्पी होते. कमी तेलामध्ये तळल्याच्या नंतर ब्राऊन कलर येतो या वडींना. एक सारखा कलर येण्यासाठी पॅनचा वापर करायचा आहे किंवा दोशाच्या तव्याचा वापर करायचा आहे तळण्याला. तर बघू शकताय मी थोडंसंच तेल घालून घेतलेलं आहे. कमी पडेल तेल तर वरनं घालत राहायचं आहे नंतरनं, पण शक्यतो सुरुवातीला थोडंसंच तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. अशा उलटपुलट करून घ्यायचं आहे आणि ब्राऊन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे उलटपुलट करून. तर बघू शकताय मस्त असा कलर एका बाजूनं आलेला आहे. अजून आणखीन एक वेळेस आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे याला. तर बघू शकताय मस्त अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे सगळ्याच वड्या म्हणू शकताय. <clears throat> बघू शकताय मस्त असा क्रिस्पी, जेवढं ब्राऊन कलरमध्ये तळला तेवढं खमंग लागते ही वडी खायला. तर बघू शकताय माझ्या वड्या लगेच संपल्या तळल्या तळल्याच. बघू शकताय मस्त असा ब्राऊन कलर आला की एक एक वडी आपल्याला काढून घ्यायची आहे. तेल पूर्णपणे नितळवून काढून घ्यायचं आहे म्हणू शकताय. बघू शकताय बाकीच्या वड्यांना एवढा कलर आलेला नाही, ते परत थोड्या वेळानं कलर आला की मग त्याला काढून घ्यायचं आहे म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असा तळून घ्यायच्या आहेत वड्या. जे ब्राऊन कलर आलेला आहे ते मी अगोदर काढून घेत आहे आणि ज्याला नाही आला त्याला पलटी मारून परत तळण्यासाठी ठेवत आहे पॅनमध्येच. तर एक सारख्या कलरमध्ये वड्या तळल्या जातात पॅनमध्ये तळलात तर. तर बघू शकताय खाली तेलाचा कलर चेंज झालेला आहे, एकच घाण्याला चेंज झालेला आहे. अजून आणखीन घाणे तळल्याच्या नंतर खूपच तेलाचं <clears throat> colour change होईल. तर बघू शकताय अप्रतिम चवीच्या कोथिंबीर वड्या आता रेडी आहेत म्हणू शकताय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.